काय भाव दिले हो?
साडेपाचशे.
कोणती व्हरायटी आहे? विरांग का? साडेपाचशे. मित्रांनो, बघू शकता विरांग व्हरायटी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, Khorifata Tomato Market. मित्रांनो, वीस किलोचा बाजारभाव असतो. तर बघू आज काही सरासरी लेवल निघतो आणि जास्तीत जास्त आज काही बाजारभाव निघतो ते बघू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर चला बघू आजची लेवल काय निघते ते. काय भाव दिले हो?
साडेपाचशे.
कोणती व्हरायटी आहे? विरांग का? साडेपाचशे. मित्रांनो, बघू शकता विरांग व्हरायटी. आज कुठून मा- काय भावात मागत होते आधी? काय भावात मागत होते आधी?
आधी पाचशे रुपये मागितलं.
पाचशे मागितला होता का? कुठला माल आहे काका? कारण टेकडी का? बघू शकता विरांग व्हरायटी मित्रांनो, क्वालिटी मालाला. साडेपाचशेने आज हायस्ट रेंज साडेपाचशेपर्यंतच असेल ना? विरांगला क्वालिटी मित्रांनो, बघू शकता साडेपाचशे रुपयांनी दिलं.
चारशे.
चारशे का? कोणती व्हरायटी?
पंधरा सतरा.
पंधरा सतरा का? कुठला माल आहे काका? पोहाळी. हा किती तोडा आहे? पाचवा का? पंधरा सतरा व्हरायटी ना? आज म्हणजे क- कोणत्या भावात मागत होते आधी? कोणत्या भावात मागत होते आधी?
तीनशे पाच.
तीनशे पासून मागत होते का? बघू शकता मित्रांनो, पंधरा सतरा व्हरायटी.
हा, साडेतीनशे रुपये.
काय भाव दिले? साडेतीनशे. कोणती व्हरायटी?
एकवीस चौऱ्याहत्तर.
एकवीस चौऱ्याहत्तर. कुठला माल आहे?
करंजाळी देवपाडा.
कारण
आहेत ना.
साडेतीनशे नाही का?
हां.
एकवीस चौऱ्याहत्तर ना?
हां.
काय भाव दिलाय?
तीनशे.
तीनशे. कोणती व्हरायटी?
पंधरा सतरा.
पंधरा सतरा का? कुठला माल आहे? सुकापूर. दिला. काय भाव दिला?
साडेचारशे रुपये.
साडेचारशे. कोणती व्हरायटी?
अलंकार.
अलंकार का? कुठला माल आहे?
उंबरपाडा.
उंबरपाडा. अलंकार व्हरायटी मित्रांनो, बघू शकता. आज आधी काय भावात मागत होते?
चालू होती ना पाचशे.
नाही, हा माल काय भावात मागत होते आधी?
पाचशे रुपये मागितले.
पाचशे. हा काय भावात दिलाय? साडेचारशे का?
भाव नाही केला आणखी.
भाव नाही केला का? बंद होत आहे का?
हा.
कोणती व्हरायटी?
हे अलंकार आहे.
अलंकार का? म्हणजे प्रत्येक टायमाला माल इकडेच बंद होत राहतो का?
हा हा.
तरी काय लावून देतील?
लावतील साडेचारशे.
साडेचारशे. कुठला माल आहे?
हे साजोळे.
सातोळे का? हा किती तोडा आहे? किती तोडा आहे?
पाचवा.
पाचवा का? तर रेंज काय आहे तुम्हाला असेल माहिती आहे ना?
नाही सांगता येणार, साडेचारशे पाचशे पर्यंत.
सर हां. काल पण होता का?
हा.
काल काय भाव दिला होता?
काल पाचशे.
पाचशे का?
हा हा.
हीच व्हरायटी होती का? बघू शकता मित्रांनो. चारशे ऐंशी. कोणती व्हरायटी आहे? विरांगची आहे का? किती तोडा आहे हा? पाचवा का? कुठला माल आहे? चिखली. बघू शकता मित्रांनो विरांग व्हरायटी. काय भाव दिलाय?
काय भाऊ काय?
हा हा तीनशे.
तीनशे रुपये. तीनशे.
कोणती व्हरायटी? योगी पस्तीस. योगी पस्तीस मित्रांनो बघू शकता तीनशे रुपये. आधी काय भाव मागितला आता? आत्ता
आता तेवढं.
तीनशेनीच मागला आणि देऊन टाकला का? कुठला माल आहे आपला?
मंगळवार.
बंगाळ बारा. हा किती तोडा आहे? किती तोडा आहे? हा आठवा का? ग्राफ्टिंगचे आहे का? ग्राफ्टिंगचे साधी.
काय काय माहिती, बंद भाव मध्ये देते इथं.
हा बंद भावात का? तरी काय रेंज आहे हो?
नंतर तरी साडेतीनशेच्या आसपास सांगा.
साडेतीनशे. कोणती व्हरायटी?
हे कोणती आहे काय माहिती, त्यांनाच माहिती.
कुठला माल आहे?
सारसळ.
सारसाळीचा का?
हम्म.
चालेल. हो दिला हो साडेतीनशे. कोणती व्हरायटी? योगी पस्तीस का? साडेतीनशे मित्रांनो बघू शकता योगी पस्तीस व्हरायटी. कुठला माल आहे? चौसाळीचा का? माल आज जास्त होता कालच्या तुलनेत. हा आधी काय भावात मागत होते? तेवढ दोनशे अडीचशे पासून मागत होते का? चालेल. काय भाव दिला? चारशे सत्तर. चारशे सत्तर का? कोणती व्हरायटी आहे? अलंकार. बघू शकता मित्रांनो क्वालिटी आहे अलंकार व्हरायटी. चारशे ऐंशी ना? चारशे सत्तर. कुठला माल आहे? उंबरपाडा. आधी काय भावात मागत होते?
अगोदर चारशे चारशे.
चारशे साडेचारशे का? अलंकार मित्रांनो, हायस्टमध्येच अलंकार विरांग व्हरायटी जाते, बघू शकता मित्रांनो.
डायरेक्ट.
तीनशे. कोणती व्हरायटी? कोणती आहे रे व्हरायटी?
योगी पस्तीस.
योग्य पस्तीस. आहे म्हणतो वाडीचा माल आहे का? चालेल. भाव दिला? भाव नाही लागेल का? तरी काय भाव असेल? भाव काय असेल? चारशे साडेचारशे का? कोणती व्हरायटी? योग्य. ग्राफ्टिंगचं आहे का? हा किती तोडा आहे? आठवा नाव का? कुठला माल आहे? हसतं का? बघू शकता मित्रांनो, ग्राफ्टिंगचा माल आहे. चालेल. भाव मागितला होता?
तीनशे सत्तर.
तीनशे सत्तर मागितला होता का? कोणती व्हरायटी? व्हरायटी कोणती आहे?
मला नाही सांगता येणार, शेतकरी नाही आला.
तीनशे सत्तरने मागितला होता का? कुठला माल आहे?
भेंडी करा.
भेंडीपाडा का? हो दिलं.
तीनशे.
तीनशे. कोणती व्हरायटी?
अरे माणसं आहे ते वर एक ते चौऱ्याहत्तर आहे.
अरे ते तीनशे दिले का?
हा.
इकडे पुढे आहे का? ये का? हां. कुठला माल आहे? आयवंतवाडीचं का? तीनशे नाही का? हां, दोनशे का? कोणती व्हरायटी?
योगी पस्तीस.
योगी पस्तीस. हा किती कुठं आहे? लास्ट का? कुठला माल आहे? पिंपऱ्यांच्याला. भाव दिला काका?
तीनशे रुपये.
तीनशे. कोणती व्हरायटी?
काय कोणते आहे काय माहीत, शेतकरी आलंच माहीत, आपण काय रोज भरून नाही यायचं.
रोजीला राहतं. काल काय भाव गेला आता?
काल चारशे रुपये.
काल कोणती व्हरायटी होती?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस का? आधी काय भावात मागत आज?
दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे का? कुठला माल आहे काका?
चौसा.
चौसा. चालेल, धन्यवाद. गोल्टी का क्या भाव चल रहा है? गोल्टी का क्या भाव चल रहा है? शंभर रुपये का? गोल्टी मित्रांनो आज शंभर रुपये.